आज आपण अमरावती विभागामधील पदवीधर व शिक्षक मतदारसंघाची जी मतदार यादी आपल्याला तयार करण्याची आहे नव्याने, त्याच्या संदर्भातली पहिली ही प्रेस कॉन्फरन्स आपण आज घेतलेली आहे. आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी हे आपल्या पदवीधरांना व शिक्षकांना आवाहन करू इच्छितो की एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या अर्हता दिनांकाच्या आधारित ही एक नवीन मतदार यादी आपण त्या ठिकाणी बनवतो आहे. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की हे इलेक्शनची यादी ही दरवेळेस आपल्याला नव्याने त्या ठिकाणी मतदार नोंदण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी घ्यावा लागतो. मागच्या वेळेस जरी आपण मतदान केलं असेल तरीसुद्धा आपल्याला नव्याने यामध्ये मतदार नोंदणी करणं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळं आम्ही हा जो मतदार नोंदणीचा कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी दिलेला आहे, ज्याच्यामध्ये अतिशय कालबद्ध कार्यक्रम आम्ही दिलेला आहे. त्याच्यात आमचे तालुक्याचे जे तहसीलदार आहेत ते ते आपले जे मतदारांचे आपले जे फॉर्म्स आहेत ते स्वीकारतील तिथे. आणि यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे की जे संस्थेचे प्रमुख आहेत, भले प्राचार्य असो किंवा इतर, यांनी हे सर्टिफाय करून द्यायचं आहे की हे सदरचे जे कर्मचारी आहेत हे आमच्या या कार्यालयीन आस्थापनेवरचे आहेत आणि जबाबदारीने त्यांनी ते सर्टिफाय करून द्यावं, जेणेकरून कुठल्याही पद्धतीचे भविष्यामध्ये अडचणी या मतदार यादीच्या संदर्भातल्या निर्माण होणार नाही आहेत. आणि सर्व नी ह्या कार्यक्रमामध्ये आपलं मतदार नोंदणी करून या मतदानाचा जो हक्क आहे हे बजावण्यासाठी तुमचं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे की मतदार नोंदणी करून घेणे. यामध्ये कुठलीही काही तुम्हाला अडचण असेल, काही डाऊट असेल, एखाद्या डेफिनेशनमध्ये डाऊट असेल तर आपण निश्चित वेळोवेळी आम्ही याच्यावर सेमिनार्स आयोजित करणार आहोत. वेळोवेळी आम्ही आमचे नंबर्स पण त्या ठिकाणी दिलेले आहेत, डाऊट विचारू शकता. पण कुठल्याही पद्धतीने मुख्याध्यापकांना, प्राचार्यांनाही माझं आव्हान राहील की कुठल्याही चुकीच्या व्यक्तीची नोंदणी होता कामा नये, जेणेकरून आपल्याला पुढील या निवडणूक प्रक्रियेला पार पाडताना कुठली अडचण त्या ठिकाणी होणार नाही.